सध्यात जास्त अशा प्रकारच्या प्युअर लिनन साडीचं कलेक्शन मार्केटमध्ये सगळ्यात जास्त धुमाकूळ घालत आपल्याला पाहायला मिळत आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही नवीन लग्न झाले असेल तर अशा प्रकारच्या डेलीवेअरसाठी सुद्धा साड्या खरेदी करू शकतात व डेलीवेअरसाठी सुद्धा यूज करू शकता. तर तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर अशा डार्क रंगामध्ये या कलाकृतींनी भरलेल्या हलक्या फुलक्या वजनाच्या व हलक्या रंगांमध्ये ह्या साड्या असतात. खूप सुंदर अशी फ्लावरिंग प्रिंटेड केलेली डिझाईन व पूर्णपणे फ्लावरिंगचा असा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती देण्यात आला आहे. खूप सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या खास साड्या तुमच्यासाठी. तुम्ही या पार्टीवेअर तसेच कुठे बाहेर जाताना देखील या साड्या लवकरात लवकर नेसून तयार होऊ शकतात. तुम्ही पाहू शकतात अतिशय सुंदर अशा डार्क रंगामध्ये व फ्लावरिंग डिझाईनची कलाकृतींनी भरलेली ही sadi खास तुमच्यासाठी. तसेच तुम्हाला sadi खरेदी करण्यास उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात.